झापुक झुपुक गुलीगत विजय झाला. महाराष्ट्र विधानसभा निकाल तोंडात बोटे घालायला लावणारा लागला. पंतप्रधान, गृहमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सभांना रिकाम्या खुर्च्या दिसत होत्या. लोक सभा सोडून पळत जात होते. तरीही नेते भाषण करत राहिले. रिकाम्या खुर्च्यांनी मतदान केले काय? झापुक झुपुक गुलीगत विजय झाला. आता तरी कामाला लागा. लाडक्या बहिणींना 2100 रुपये दरमहा मिळायलाच हवेत. मुलामुलींना मोफत शिक्षण मिळायला हवे. मग अदानींची कंपनी विकून शिक्षण संस्थांना पैसे द्यावेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. गॅसधारकांना पहिले 6 सिलेंडर मोफत मिळाले पाहिजेत. महिलांना मोफत बस प्रवास झालाच पाहिजे. या सर्व योजनांना पैसा द्यायचाच ठरविले तर टॅक्समधून जमा होणारी रक्कम एका कोपऱ्यात सुद्धा जाणार नाही. अदानींकडे महाराष्ट्र गहाण ठेवून प्रत्येक चौक, रस्ता, बसस्थानक, एअरपोर्ट, बंदर, धरण यांना अदानींचे नाव द्यावे लागेल तरच हे शक्य आहे. निवडणूक आयोगाचे खास धन्यवाद. जर महाविकास आघाडी सत्तेवर आली असती तर ईडी, सीबीआय, टॅक्सवाले यांच्या महाराष्ट्रामध्ये चक्रा वाढल्या असत्या. पुन्हा केंद्राने सरकार चालविताना खोडा घातला असता. सुरत गुवाहाटी गोवा सिनेमाचा सिक्वेल पुन्हा लिहिला गेला असता. आता कोरोना नाही, सर्व काही उघड्यावर आहे. मजबूत बहुमत मिळाले आहे. पेटी खोके देण्याची गरज राहिली नाही. तरीही भाजपाला शरद पवारांचा डर सतावत आहे. काहीच हातात नसलेले Sharad Pawar घातक असतात. टप्प्यात येताच आपला डाव टाकतात. 2019मध्ये काहीच नसताना ठाकरेंना गळाला लावले. मुख्यमंत्री कोणी झाले तरी पवारांना फरक पडत नाही. महायुतीतील निदान 100 आमदार पवारांचा शब्द मोडणार नाहीत. मग ते सेना राष्ट्रवादीचे असो किंवा भाजपाचे. म्हणूनच पवारांचे आमदार उघड्यावर असतात. इतरांना हॉटेलमध्ये पाहुणचार द्यावा लागतो. मोठा विजय मिळवून मोठेच संकट उभे राहिले. आयोगाला तोंडात मारून घ्यावे लागेल. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.